पावसाळी अधिवेशन मुंबई मंत्रालय येथे विविध मोर्चे, त्यामध्ये वाशिम जिल्हा येथून सफाई कामगारांचा महामोर्चा. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वंभर भगत. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मुंबई मंत्रालय दिनांक 14 जुलै 2025ला दुपारी 12 वाजता विधान भवन मुंबई आझाद मैदान येथे अंशकालीन सफाई कामगार यांचा धडक मोर्चा. विविध मागण्यांमुळे वेतन देण्यात यावे, परमनंट करण्यात यावे इत्यादी. जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून सर्व सफाई कामगार भर पावसात उपस्थित होते. वाशिम जिल्हा, उस्मानाबाद, लातूर, यवतमाळ, नांदेड, बीड या सर्व जिल्ह्यातील सर्व अंशकालीन कामगार उपस्थित होते. तरीही त्यांना न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. पुणे येथील मंगळवार पेठ येथे असलेले सरकारी जमीन यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक बनवण्यात यावे यासाठी मुंबईकर, पुणे आणि इतर जिल्ह्यांच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांचा भव्य मोर्चा व आंदोलन दिनांक 15/7/2025ला पुणे येथे ठेवण्यात आले. त्या आंदोलनामध्ये मुंबई येथील आमदार, खासदार व इतर नेते पदपक्षाचे हजर होते.
त्यांचं मनापासून स्वागत. त्या दोघांनाही या ठिकाणी खुर्ची द्यावी. कार्यकर्त्यांना विनंती आहे, श्याम गायकवाड आणि संजय भीमल यांना चेअर द्यावी. अत्यंत मेहनतीने ते काम करतात. त्यांचं मनापासून स्वागत. चालू या साहेब वाघमारे, आपलं देखील मनापासून स्वागत.
या स्मारक
तसेच या मोर्चासोबतच पत्रकार संघटनेच्या वतीने राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार परिषद यांचा सुद्धा विविध मागण्यांकरिता आझाद मैदानावर विधानसभेसमोर धडक मोर्चा काढण्यात आला. ह्याच मागण्याकरिता हा मोर्चा असून आमच्या माध्यमातून आपण बघत आहात सरकार लोकांच्या प्रमुख मागण्या. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह प्रतिनिधी विश्वंभर भगत. तसेच मी भाग्यश्री महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
तीनों में से कोई भी एक हो.